नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं उपवासाचं झटपट होणारं एक रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आपण इथं भगरीचं ढोकळा बनवणार आहोत. खूप झटपट होतं. त्यासाठी मी इथं भगरला आहे तो पहिलं मिक्सरला लावून असं रवाळ असं वाटून घेतलेला आहे. तो खूप असं बारीक होत नाही, तर थोडंसं असं मोठंच ठेवायचं आहे. तर रवाळसारखं असं मी इथं हे मिक्सरला लावून बारीक करून घेतलं. साधारण एक वाटी आहे. तर त्याचबरोबर एकच वाटी ह्याच्यामध्ये दही घालायचं आहे. दही थोडंसं एक दोन दिवसाचं असेल तरीही चालेल. तर मी इथं एक वाटी दहीसुद्धा घातलेला आहे. त्यामध्ये इथं हिरवी मिरची कट करून किंवा मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही घालू शकता किंवा थोडंसं लाल तिखट घातलात तरीही चालेल. आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणखीन काही तुम्हाला इथं घालायचं असेल जिऱ्याचं पावडर वगैरे तर तुम्ही इथं घालू शकता. त्यानंतर पहिलं दही आहे तो पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे भगरच्या पिठामध्ये. आणि त्यानंतर घट्ट झालं तर आणखीन थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालून ह्याचं थोडंसं आपण बेसनाचा वगैरे ढोकळा कसं बनवतो, थोडंसं पातळ ठेवतो तसं हे पाणी घालून एकदा फेटून घ्यायचं आहे. तर पाणी तुम्ही इथं थोडं थोडंसं घालून तुम्ही इथं ह्याला आहे तो असं मिक्स करून घेऊ शकता. तर पाणी तुम्ही पहिलं इथं एकच वाटी घ्यायचं आहे, पण लागेल तसं इथं पाणी घ्यायचं आहे. तुमचं दही जर घट्ट असेल तर तुम्हाला इथं पाणी लागणार आहे. दही जर तुमचं असं पातळ पाणी पाणी असेल तर तुम्हाला इथं पाणी आहे तो जास्त नाही लागत. तर हे बघा, एक वाटी मी इथं घेतलेलं होतं, तर थोडंसं इथं राहिलेलं आहे. तर सगळं मिक्स करून ताट झाकून एक पंधरा ते वीस मिनटं ह्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे छान असं मऊसूत झालेलं आहे भगरला वगैरे. आणि त्यानंतर इथं एक छोटा चमचा आहे तो इनो घेतलेला आहे. जर तुम्ही इथं बेकिंग सोडा वापरायचा असेल तर तुम्ही बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता किंवा इनो वापरायचा असेल तरीसुद्धा वापरू शकता. तर बेकिंग इनो आहे तो घालून छान असं मिक्स करून घेतलं. एक मिनटं असं फेटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथं एक कुकरचं भांडी किंवा कोणतंही तुम्ही इथं भांडं घेऊ शकता, त्यामध्ये आपल्याला हे ढोकळा आहे तो बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी पहिलं खाली थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे. त्यानंतर हे सगळं बॅटर आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. दोन तीन वेळा असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे तो असं आतमध्ये खूप छान असं मऊसूत असं जाळी तयार होईल. त्यानंतर इथं एका भांडीमध्ये किंवा इडली पात्रामध्ये पाणी आहे तो गरम होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. पाणी गरम झालं की हे आपल्याला ढोकळ्याचं भांडं ठेवून द्यायचं आहे आणि गॅस आहे तो मध्यम करायचं आणि एक पंधरा ते वीस मिनटं ह्याला आपल्याला असंच मध्यम गॅसवर आहे तो वाफवून घ्यायचा आहे किंवा शिजवून घ्यायचा आहे. तर इथं साधारण एक अठरा मिनटं झालेले आहेत. मी इथं चेक करत आहे तर अठरा मिनटात माझं इथं आहे ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तुमचं इथं वेळ आहे तो कमी जास्तसुद्धा लागू शकतो. चाकू किंवा कोणतंही एक काठी घालून तुम्ही हे चेक करू शकता. चाकूला किंवा कोणत्याही काठीला हे नाही लागलं की समजायचं आपलं इथं ढोकळा बनवून तयार आहे. एक पाच ते दहा मिनटं होऊ द्यायचं, ह्याला छान असं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याचे कड्या जे आहेत तो असं चाकूने काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे ढोकळा आहे एक बाहेर काढून घ्यायचा आहे एका ताटमध्ये. त्यानंतर थोडंसं आणखीन पाच मिनटं ठेवायचं किंवा लगेच तुम्ही इथं कटसुद्धा करू शकता. आणि मी इथं खूप असं मोठेसुद्धा नाही, खूप असं छोटेसुद्धा नाही असं हे ढोकळा आहे तो कट करून घेत आहे. तुम्ही इथं मोठे किंवा छोटे आहे तो कट करून घेऊ शकता. खूप छान असं इथं हे कट होत आहेत. तर मी सगळे इथं कट करून घेतलेलं आहे. तर आता मी तुम्हाला यातलं एक दोन दाखवते. खूप छान असं आतमध्ये जाळी इथं तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं एकदा घरात नक्की करा उपवासाचा ढोकळा. त्याला तडका देण्यासाठी फक्त तेल किंवा तूप गरम करायचं, त्याच्यामध्ये हे असं हिरवी मिरची कट करून किंवा त्याचं असं पुढचं देठ काढून ह्याला फक्त मिरचीचा इथं तडका द्यायचा आहे. तर हे तुम्ही असंच खाऊ शकता किंवा कोणत्याही चटणीसोबत, दह्यासोबत किंवा खोबऱ्याची चटणीसोबत, कोणत्याही चटणीसोबत, उपवासाच्या चटणीसोबत हे तुम्ही खाऊ शकता. तर इथं आपलं उपवासाचा ढोकळा आहे तो बनवून तयार आहे. झटपट होणारं, कधी शाबू वगैरे भिजवायला विसरलात की हे झटपट होणारं रेसिपी आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ.